राजकीय घराणेशाही, लोकशाहीला धोका. निष्ठावान तसेच दुसऱ्या तिसऱ्या फळीतील होतकरू तरुणांना नेतृत्वाची संधी नाकारली जाते. काही प्राथमिक माहिती म्हणून सर्व पक्षांमध्ये घराणे कशी आहेत त्याचं उदाहरण खाली नमूद केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार. शरद पवार घराणे 5 सदस्य, एक राज्यसभा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, एक राज्यसभा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, एक विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि एक विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार. भाजपा राणे घराणे 3 सदस्य, एक लोकसभा भाजपा, एक विधानसभा भाजपा आणि एक शिवसेना एकनाथ शिंदे. भाजपा दानवे घराणे, एक विधानसभा भाजपा, एक विधानसभा शिवसेना एकनाथ शिंदे. शिवसेना उबाठा, एक विधान परिषद आणि 2 विधानसभा. शिवसेना एकनाथ शिंदे. सामंत घराणे, 2 विधानसभा शिवसेना एकनाथ शिंदे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार तटकरे घराणे, एक लोकसभा आणि एक विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार. काँग्रेस गायकवाड घराणे, एक लोकसभा आणि एक विधानसभा काँग्रेस. राजकारणामध्ये लोकशाहीच्या विकेंद्रीकरणासंदर्भात सातत्याने चर्चा होत असते. सदर अनुषंगाने एकूणच भारतीय व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घराणेशाहीमुळे लोकशाहीच्या विकेंद्रीकरणाला अडचण निर्माण झालेली आहे. प्रामुख्याने घराणेशाहीमुळे देशपातळीपासून अगदी गल्लीबोळापर्यंत राजकारणामध्ये घराणेशाहीचा वावर सर्रास झालेला आहे आणि जणू काही त्याला सर्वपक्षीय मान्यताच दिलेली आहे. महाराष्ट्र राज्यसुद्धा याला अपवाद नाही. महाराष्ट्र राज्यात लोकसभेच्या 48 आणि विधानसभेच्या 288 जागा आहेत. यामध्ये प्रामुख्याने प्रत्येक जिल्ह्यामध्ये घराणेशाही आणि त्यांच्याच नातेवाईकांना जागा घेतलेल्या दिसून येतात. त्यामुळे निष्ठावान कार्यकर्ते, दुसऱ्या तिसऱ्या फळीतील नेते, तरुण नवीन नेतृत्व यांना संधी मिळण्याच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. जर आपण महाराष्ट्राच्या राजकारणाचा ओघावता आढावा घेतला तर काही घराण्यांनीच प्रामुख्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वरचढपणे कार्यरत होती. पूर्वी ते एक पक्षीय असायची, आता मात्र ते सर्वपक्षीय झालेले आहेत. एका कुटुंबातील निवडून आलेले लोकप्रतिनिधी बनत असतील तर इतरांना संधी कशी मिळेल हा चिंतेचा विषय आहे.
मुंबई. मुंबई या महानगरीमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे विधान परिषद सदस्य आहेत आणि मुलगा आदित्य ठाकरे विधानसभेचा सदस्य आणि आदित्यचा मावस भाऊ वरुण सरदेसाई वांद्रे पूर्व विधानसभा सदस्य आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये काँग्रेस पक्षसुद्धा मागे नाही. वर्षाताई गायकवाड मुंबईतून खासदार, तर आपल्या पारंपरिक धारावी मतदारसंघामधून बहीण डॉक्टर ज्योती गायकवाड आमदार आहेत. आशिष शेलार बांद्रामधून आमदार आहेत, तर त्यांनी प्रयत्न केला पण आपल्या भावाला विधानसभा मालवणी मालाडमधून निवडून आणता आलं नाही. संजय राऊत राज्यसभेचे सदस्य आणि भाऊ सुनील राऊत विक्रोळीमधून आमदार आहेत. रवींद्र वायकर जोगेश्वरीचे आमदार होते आणि जसे ते खासदार झाले तसे आपल्या पत्नीला आमदार करण्याचा मोह त्यांना आवरला नाही. मात्र त्या निवडणुकीत हरल्या म्हणून तिथल्या दुसऱ्या एखाद्या कार्यकर्त्याला संधी मिळाली. अणुशक्तीनगर मतदारसंघातून नवाब मलिक यांच्या काही अडचणींच्यामुळे आपल्या मुलीला सना मलिक यांना निवडून आणलं. मात्र त्यांनी मोह न आवरता शिवाजीनगरमधून निवडणुकीला उभे राहिले व हरले.